राष्ट्राची निवडणूक आहे. 140 कोटी लोकांचं भवितव्य आपण कुणाच्या हातामध्ये सुपूर्त करायचंय यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. आणि मला असं वाटतं की तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान केल्याशिवाय हा देश सुरक्षित राहू शकत नाही. आता आजच उज्ज्वल निकम साहेबांची एक प्रतिक्रिया आपण बघितली असेल ABP माझाच्या मुलाखतीमध्ये. ते तर नामांकित विधितज्ञ आहेत, त्यांनी अनेक केसेस सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये लढवल्या. त्यांनी काय भूमिका मांडली की कुठल्याही परिस्थितीमध्ये संविधान हे बदलण्याचा अधिकार कुणालाच नाही, बदलताच येत नाही. म्हणजे असे काही संभ्रम निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला जात होता त्या माध्यमातून काही गोष्टी आता पुढे यायला लागलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की राष्ट्राचंही डोळ्यासमोर ठेवून, व्यापक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या निवडणुकीच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं हो आम्ही सुद्धा काही भूमिका मांडल्या ना, म्हणजे हे सगळं होण्याच्या अगोदर सुद्धा आमच्याही ज्या गटात बैठका झाल्या त्यावेळेस आपणच माझ्या बऱ्याचशा भाषणं कव्हर केली, तर आम्ही भूमिका मांडल्या ना, मांडल्या भूमिका आम्ही, हा मी स्वतः मांडल्या भूमिका, तुम्ही जी बोलताय त्या मी भूमिका मांडल्या. पण त्या भूमिका मांडल्यानंतर ते सगळ्या प्रश्नांची ओपाव चर्चा ही वरिष्ठ पातळीवर झाली. जिथून ते दुरुस्त करायचंय तिथं ते मांडल्या गेलं, दुरुस्त करण्याची भूमिका स्वीकारल्या गेली आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया. बरं, निवडणुकीत तर भाग घ्यावा लागेल, मतदान तर करावं लागेल, प्रक्रिया तर उभी करावी लागेल, यंत्रणा सगळ्या कार्यकर्त्यांना फिरावं लागेल, ते सगळं सुरू झालेलं आहे. आता अंतिम टप्प्यामध्ये निवडणूक आल्यामुळं मला असं वाटतं महायुतीला मतदान करणं ही इंदापूर तालुक्यातल्या आम जनतेच्या हिताचं आहे.